असं आहे की कुठलीही वेतनवाढ करताना त्याचा करार होतो आणि त्यावरती करारावरती रेकग्नाइज युनियनच्या सह्या असतात. तर यावेळी काय झालं की आमची जी रेकग्नाइज युनियन आहे आमच्याकडची, तर ते त्यांचं जे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे त्याच्यामुळे त्यांची सही घेण्यामध्ये तांत्रिक अडचण होती. पण सरकारने काय केलंय की मिनिट्स जे काढले त्याच्यामध्ये रेकग्नाइज युनियन सोडून द्या, इतर ज्या अठ्ठावीस संघटनांना बोलवलं होतं चर्चेला मुख्यमंत्री महोदयांकडे, तर त्या संघटनांची नावच मिनिट्समध्ये टाकली नाही. फक्त त्यांनी त्यांचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या सरकारशी संबंधित त्यांचीच नावं टाकली. आणि याच्यामध्ये तांत्रिक मुद्दा असा आता आलाय की जबाबदारी कोण घेणार. समजा याच्यामध्ये अशी वेतनवाढ करताना याच्यामध्ये चुका होतात, पैसे जास्त जाणं कमी होणं हे असं घडतं. पण जर याच्यावरती युनियनच्या सह्या घेतल्या असत्या तर युनियनची जबाबदारी राहिली असती. आता विनाकारण हे नाहक कर्मचाऱ्यांकडनं वचनपत्र लिहून घेतलं जातंय आणि एस टीच्या शहात्तर वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं वचनपत्र लिहून घेतलं जातं आणि कर्मचाऱ्यांना नाहक त्रास दिला जातोय. खरं तर सरकारने आपल्याला श्रेय मिळावं म्हणून युनियनची नावं लिहिली नाही, म्हणून असं काही करारावर काय कुठल्या कागदपत्रावर सह्या नाही घेतल्या संघटनांच्या, आणि म्हणून ही पाळी आली. मग कर्मचाऱ्यांना का त्रास देतात तुमच्या श्रेयासाठी? आणि मला असं वाटत नाही की याला कर्मचारी याला श्रेय देतील म्हणून, कारण यांनी एक चार वीस पासून वेतनवाढ लागू केली आणि प्रत्यक्षात आता लागू केले एप्रिल चोवीस पासून, म्हणजे मागचा फरक दिला नाही, म्हणजे चार वर्षाचे पैसे ढापले यांनी कर्मचाऱ्यांचे जवळजवळ एकतीसशे बत्तीसशे कोटी. त्याच्यामुळे यांना जर वाटत असेल की या संघटनांची नावं नाही टाकली तर यांना श्रेय मिळणार नाही, पण ते ते त्यांचं ते त्यांचा तो तो हे आहे, म्हणजे ते त्या आविर्भावात राहू दे. खरं तर कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं आणि संघटनांनी त्या आंदोलनाचं पत्र दिलं होतं कृती समितीतल्या, म्हणूनच मुख्यमंत्री महोदयांनी मिटिंग लावली आणि म्हणूनच हा प्रश्न निकाली निघाला ना. तर यापूर्वी का निघाला नाही? आता वर्षभर छोटी छोटी आंदोलन झाली, त्याच्यात का सरकारने बोलवलं नाही? हे सगळं या आंदोलनाचं श्रेय आहे. आणि ठीक आहे, याच्यात सगळ्या संघटनांना बोलवलं त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण ज्या पद्धतीने इतर संघटनांची नावं टाकली नाही आणि श्रेय घेण्याचा केविलवाणा प्रकार सरकारने केलेला आहे, मिनिट्समध्ये नावं न टाकता तो त्याच्या अंगलट आलाय, हे मला सांगायला काही वाटत नाही.
अ, सर, एकूणच मोठं आंदोलन झालं एस टी कर्मचाऱ्यांचं. यानंतर बैठक बोलवली. बैठकीत सर्व संघटनेतले अ, काही कार्यान्वित पदाधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं होतं. अ, मात्र मिनिट्समध्ये जे काय असं घोटाळा करण्याचा प्रयत्न झाला आहे, कुठेतरी याच्यामागे राजकारण होण्याचं किंवा आपल्याला वाटतं का काही राजकारण होणं किंवा?
नाही, हे शंभर टक्के याच्यामध्ये दोन राजकारण आहे. एक म्हणजे या सगळ्या संघटना होत्या आंदोलनात उतरलेल्या, त्यांना श्रेय त्यांना द्यायचं नव्हतं की त्यांनी केलं म्हणून, ठीक आहे श्रेय नको, पण मग ते आणि दुसरी एक अशी याच्यातली अगदी माझे दावाच आहे माझा की त्यांना काय करायचं होतं की त्यांना हा फरक द्यायचा नव्हता, फक्त घोषणा करायची होती, सवंग घोषणा करून फक्त भूलभुलैया करायचा होता. आणि म्हणून त्यांनी काय केलं की सह्या घेतल्या नाही आणि ते त्यांच्या अंगलट आलं. याचं कारण असं की आता काय झालंय की त्यांनी वेतनवाढ पैसे दिलेले नाही ना फरकाचे, म्हणजे त्यांना ही फसवणूक करायची होती. कदाचित ते सह्या मागायला गेले असते किंवा त्यांनी रितसर जर सगळं केलं असतं तर आम्ही याला विरोध केला असता, संघटनांनी विरोध केला असता, आमच्या सहित सगळ्या संघटनांनी, कारण फरक देत नाही, तुम्ही जाहीर केलेला फरक देत नाही तर आम्ही कसा सह्या करणार म्हणून. त्यातल्या दोन भूमिका, एक तर श्रेय आणि त्यांना जे फरकाचे पैसे होते कर्मचाऱ्यांचे ते द्यायचे नव्हते आणि म्हणून त्यांनी चालूगिरी केली. ही सरकारची चालूगिरी सरकारच्या अंगलट आली अंगलट आलेली आहे. कारण कर्मचाऱ्यांना हे वचनपत्र देताना खरोखर वाईट वाटणार की आम्ही एवढं काय केलं आणि हे कर्मचाऱ्यांना अविश्वास दाखवतात काय की जास्त पैसे गेले तर त्यांच्याकडनं वसूल करायचे. असे महामंडळाचे अनेक घोटाळे आहेत की ज्याच्यामध्ये पैसे बुडून गेले, त्याच्यावर कुठल्याही अधिकाऱ्यांकडनं किंवा कर्मचाऱ्यांकडनं वसुली करण्यात आली नाही. मध्यंतरी एक खाजगी एजंटचा घोटाळा झाला, त्याच्यामध्ये अगदी दहा वीस लोकांना चार्जशीट दिले आणि त्यातल्या कुठल्याही अधिकाऱ्याला कुठले किंवा कुठल्याही कर्मचाऱ्याला संबंधित त्याची पनिशमेंट काही झालेली नाही, ती रक्कम वसूल केलेली नाही. मग त्यावेळी बावन्न कोटी गेले, ते कोणाकडनं वसूल करायचे? आमच्या कर्मचाऱ्याकडे समजा दोन पाच हजार जास्त गेले असते कुणाला किंवा कुणाला अनावधानानं कमी आले असते जास्त, तर ते तुमच्या सेवेत आहेत ना, त्यांची ग्रॅज्युटी आहे, त्यांचं पीएफ आहे, तुम्ही त्यांच्या पगारातनं वसूल करू शकत होता. पण इतका विश्वास जे कर्मचारी आमचे चालक वाहक प्रामाणिकपणे काम करतात त्यांच्याकडनं वचनपत्र लिहून घेतात, त्यांच्यावर अविश्वास दाखवतात आणि म्हणून हे श्रेयासाठी सगळं केलं गेलं, पण त्याचं श्रेय सरकारला मिळणार नाही, कारण आज सरकार हा प्रकार सरकारच्या अंगलट आलेला आहे.
एकूणच आकडेवारी कशा पद्धतीने आहे त्या संदर्भात काय सांगाल? म्हणजे वेतन वाढ झाला आहे, त्याचबरोबर एस टी कर्मचाऱ्यांचे जे काही खाते ते नुकसानमध्ये होते ते प्रॉफिटमध्ये झाले.
आता कसं आहे की आता जी वेतनवाढ झाली आहे त्याच्यामुळे बावन्न लाख कोटी रुपये महिन्याला वाढले जातात. गेल्याच ऑगस्ट महिन्यामध्ये एक सतरा कोटी एस टी प्रॉफिटमध्ये आली होती आणि पुढे आता हे सातत्य राहणार नाही. याचं कारण असं की बावन्न कोटी रुपये आता हे वेतनात वाढलेले आहेत, म्हणजे पुन्हा महामंडळ प्रॉफिटमध्ये राहील की नाही अशी शंका आम्हाला वाटते. आता यांनी काय म्हटलं, इथे फरक आहे, म्हणजे आता जो एक चार वीस पासून आतापर्यंतचा जो फरक आहे तो एप्रिल पर्यंत तो फरक किंवा महागाई भत्त्याचा फरक किंवा वार्षिक वेतनवाढीचा फरक जो द्यायचा आहे तो साधारणतः चार हजार कोटी रुपये ही टोटल सगळी अमाऊंट होते, लक्षात घ्या. आणि ही चार हजार कोटीची अमाऊंट महामंडळ आर्थिक स्थिती चांगली झाल्यानंतर देण्यात येईल. अरे कशी महामंडळाची आर्थिक स्थिती चांगली होईल? आता फक्त ऑगस्ट महिन्यामध्ये सतरा कोटीने महामंडळ प्रॉफिटमध्ये आलंय. आता परत त्याच्यात आता या वेतनवाढ केल्यामुळे पुढच्या महिन्यापासून बावन्न कोटी वाढणार आहे, म्हणजे याचा अर्थ पुन्हा ते महामंडळ प्रॉफिटमध्ये येईल लवकर असं वाटत नाही. आणि चार हजार कोटी व्हायला मला वाटतं असं चांगले पंचवीस तीस वर्ष जातील. म्हणजे कर्मचाऱ्यांना ही थकबाकी मिळणार नाही. ही थकबाकी खरं तर सरकारने द्यायला पाहिजे होती, कारण सरकार याच्यातून पळ काढतंय की महामंडळावर त्यांनी सोडलेलं आहे. खरं तर ही सरकारची जबाबदारी आहे, कारण मागच्या संपामध्ये सरकारने हायकोर्टामध्ये कबूल केलंय की वेतनाला कमी पडणारी, खर्चाला कमी पडणारी रक्कम देऊ आणि हे रक्कम देण्याची जी काही चार हजार कोटीची रक्कम होईल टोटल, म्हणजे महागाई भत्ता, वार्षिक वेतन आणि आता आता वेतनवाढीचा फरक जवळपास सहा हजार पाचशे रुपये मूळ वेतनात वाढ केली, तो तो सगळा देण्याची सरकारची जबाबदारी आहे. म्हणून सरकारने पळ काढण्याचा प्रयत्न केला तर त्यांना पळ काढता येणार नाही. पुढे सुद्धा कर्मचारी संघर्षाची भूमिका ठेवतील असं मला वाटतंय. आणि त्यांचा जो श्रेय घेण्याचा धाव डाव जो होता की सह्या घ्यायचं नाही करारावरती, कुणाच्या मिनिट्समध्ये संघटनांची नावं आणायची नाही, हा सगळा डाव त्यांचा फसलेला आहे आणि कर्मचारी पळून चुकलेला आहे. म्हणजे ही वेतनवाढ देऊन सुद्धा प्रचंड नाराजी कर्मचाऱ्यांमध्ये पसरलेली आहे आणि त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
कर्मचाऱ्यांची फसवणूक करून सरकार स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न.
नक्की त्यांना माहित, सरकार दोन प्रकारे पोळी भाजण्याचा प्रयत्न केला. एक म्हणजे आंदोलन ऐन गणपती सीझन मध्ये झालं आणि त्यावेळी त्यांना लोकांची नाराजी घ्यायची नव्हती म्हणून त्यांनी आंदोलन मिटवण्याचा प्रयत्न केला, पण आणि पुन्हा आंदोलन मिटवलं पण मिनिट्समध्ये त्यांनी नावं न टाकता चूक केली, पुन्हा फरक न देता फरक द्यायचा नाही असा प्रकार केला. त्याच्यामुळं सरकार पळ काढतंय, पण सरकारला पळ काढता येणार नाही. सरकार कोंडीत सापडलेलं आहे आणि हा एस टी कर्मचारी आहे, तो कुठलाही सरकार असू दे, यांची आंदोलनाची जी परंपरा आहे ती खंडित होणार नाही, लक्षात घ्या. पुढे आंदोलन होऊ शकतं असं मला वाटतंय.
असं एस टी कर्मचाऱ्यांची काय मागणी असणार का या संदर्भात सरकारकडून? त्याच्यामध्ये काय भूमिका घेतली पाहिजे?
याच्यामध्ये असं आहे की पुन्हा याला या ज्या वेतनवाढीला कराराचं स्वरूप दिलं पाहिजे. दुसरं, त्याच्यावर सह्या घेतल्या पाहिजे सगळ्या संघटनांच्या, रेकग्नाइज संघटनेला समजा तांत्रिक अडचण असेल तरी सुद्धा. आणि मेन म्हणजे फरकाची रक्कम दिली पाहिजे आणि नुसती फरकाची रक्कम ही एक चार वीस पासूनची ही वेतनवाढीची नाही, आमचा जो कर्मचाऱ्यांचा जो महागाई भत्ता आहे, जी वार्षिक वेतनवाढ आहे, ती सगळी फरकाची रक्कम कर्मचाऱ्यांनी दिली पाहिजे, नाहीतर असंतोष खदखदत राहणार. आणि त्याचं सरकारनं जो आता केविलवाणा प्रयोग केलेला आहे की श्रेय घेण्याचा, त्याचं श्रेय त्यांना मिळणार नाही, नाही, नाही.